प्रत्येक मुसलमान हा आतंकवादी असतो असा काही भाग नाही, पण पकडलेला प्रत्येक आतंकवादी मुसलमानच असतो असा मेसेज पसरवला जातो. आणि काल परवाची तुमची पण पोस्ट आहे की केरळची एक तरुणी आहे की तिनं काहीतरी पाकिस्तान जिंदाबादच्या काहीतरी गोष्ट हा हा आणि तरुण आहे केरळचा, अशा काही गोष्टी, रत्नागिरीचा किंवा आता ती मुंबईची घटना आता तुम्ही सांगितली, अशा ज्या घटना घडत असतात, तर अशा तरुणांना तुम्ही काय सांगाल आणि हा जो मेसेज आहे अशा मेसेज फिरवणाऱ्याला काय तुम्ही उत्तर द्याल या अगोदर जर बोललं तर?
पुण्यातले तरुण आहेत, तरुण सिंधू रत्नागिरीचा आहे. पहा, हे जे लोक म्हणतात की अं, काय आतंकवादाला कुठलाही धर्म नसतो, पण धरलेला प्रत्येक आतंकवाद्याचा एक धर्म आहेच, म्हणजे मुस्लिम आहे ते असं सांगतात.
हो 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 बरोबर.
माझा प्रश्न असतो की कुरुळकरने कधी इस्लाम स्वीकारला?
बरोबर.
मालेगावच्या बॉम्बस्फोटामध्ये जे काही आरोपी होते, जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून मिरवत होते, त्यांनी इस्लाम स्वीकारला का?
बरोबर.
हा देखील प्रश्न आपण विचारणं गरजेचं आहे. आतंकवादाला कुठलाही धर्म नसतो, ही विकृती आहे. मात्र आतंकवादी आपण कोणाला म्हणतोय हा प्रश्न आहे.
बरोबर.
धर्माच्या आधारावर लोक लोकांचा जीव घेतात, त्याला आपण आतंकवाद म्हणतोय.
हम्म. हो.
आज धर्माच्या आधारावर अधर्म माजवणारे लोक जे आहेत ते स्वतः राष्ट्रभक्त म्हणून मिरवण्याचा प्रयत्न करतात.
राष्ट्रभक्त.
ठीक आहे, त्याला राष्ट्रभक्तीचा लेवल लावतात, लेबल लावतात.
हो.
तेही त्याच पद्धतीच्या आतंकवादी लेवलचे आहेत. त्यांची विचार, त्यांच्या हातामध्ये फक्त ए के फोर्टी सेव्हन नाहीये, एवढाच फरक आहे ना.
बरोबर. बरोबर.
मात्र मॉबलिचिंग करणारे लातूरमध्ये लाजीरवाणी गोष्ट आहे. लातूरमध्ये ज्या दिवशी सोफिया कुरेशी यांनी पत्रकार परिषद घेतली, म्हणजे भारतीय सेनेची पत्रकार परिषद झाली, त्यात कर्नल सोफिया कुरेशी यांनी भारताला रिप्रेझेंट केलं.
हं, हं.
ठीक आहे, त्या पाकिस्तानच्या विरोधात भारताची भूमिका मांडत होत्या.
हं.
आणि त्याच्याच पहिल्या दिवशी लातूरमध्ये एक माणूस आपल्या बायकोला घेण्यासाठी लातूरमध्ये आला होता.
हं.
त्याला एका तिथल्या पत्रकाराने तू पाकिस्तानी आहेस असं म्हणून मारलं आणि त्या माणसाने घरी जाऊन आत्महत्या केली.
अच्छा. अरे.
आता तो जो पत्रकार आहे त्याला तुम्ही आतंकवादी म्हणणार आहात की नाही हा प्रश्न आहे.
बरोबर. राईट.
दुसरी गोष्ट, अं, कोल्हापूरमध्ये घटना घडली. विशाळगडच्या दर्ग्याचा विषय होता, विशाळगडचा तिथे दर्गा आहे, तो विषय शासन दरबारी आहे, सगळे विषय शासन दरबारी आहेत.
हो.
सरकार तुमचंच आहे, केंद्रात तुमचं आहे, राज्यात तुमचं आहे, न्यायव्यवस्थाही तुमच्या ताब्यात आहे आणि तुमचीच लोक आंदोलनही करतात.
हो. हो.
आणि ज्या ठिकाणी ज्या लोकांचा त्याच्याशी काही संबंधही नव्हता, त्या विशाळगडापासून साधारण तीन चार किलोमीटर लांब असलेल्या गजापूर या गावामध्ये लोकांनी मुस्लिम वस्तीवर हल्ला केला.
हां.
त्या हल्ला करणाऱ्या लोकांना आपण आतंकवादी म्हणणार आहोत की नाही हा प्रश्न.
बरोबर.
मी म्हणालो आतंकवादी हल्ला झाला,
बिलकुल.
त्या ठिकाणी ते हल्ले करताना घोषणा काय दिल्या जात होत्या? इथल्या महान विभूतींच्या, इथल्या संस्कृतीमध्ये अत्युच्च स्थान असलेल्या लोकांची नावं घेऊन त्या गोष्टी करत होते.
राईट.
बरं, या महान विभूतींनी त्या गोष्टी करायला सांगितलं का?
नाही, बिलकुल नाही.
हे नाही. बदनाम कोण करताय? ती लोक करताय. सेम त्याच पद्धतीनं या ठिकाणी त्या गोष्टी घडतात. दुसरी गोष्ट, पाकिस्तान जिंदाबाद वगैरेचे कोणीतरी स्टेटस ठेवले, काय ठेवले, या गोष्टीला आपण पूर्णपणे विरोध करतो, निषेध करतो आणि त्या गोष्टी.
हं. बरोबर.
आणि माझं स्पष्टपणे म्हणणं आहे, आरसा दाखवा या लोकांना, आरसा दाखवा. अशा लोकांचं नागरिकत्व रद्द होणं गरजेचं आहे.
अच्छा.
अशा लोकांना तुम्ही पाठवा पाकिस्तानमध्ये. नाही ना, यांना भारताविषयी प्रेम नाही ना, पाठवून द्या.
बरोबर. हो.
मात्र अशा लोकांची उदाहरणं संपूर्ण देशाला का द्या?
बरोबर.
तुम्ही सोफिया कुरेशीचं उदाहरण एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल केलं का?
हो.
नाही केलं. मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये ज्या दिवशी नऊ आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले त्याच्यानंतर पुण्यामध्ये मुस्लिमांनी सेलिब्रेशन केलं. बऱ्याच मशिदींमधून जे आहे ते भारतीय सेनेला समर्थन दिलं, त्यांच्यासाठी या जुम्याच्या नमाजमध्ये दुवा केली गेली, ते मोठ्या प्रमाणामध्ये का व्हायरल केलं?
अभिनंदन. बरोबर.
मात्र हे लोक ज्या गोष्टीचं भांडवल करायचं असतं आणि द्वेष ज्या गोष्टीने निर्माण करायचा असतो तीच गोष्ट फक्त पसरवतात.
अच्छा. बरोबर.
आणि ती पसरवणारे, त्या गोष्टी करणारे लोक किती आहेत?
हो.
बोटावर मोजणे आहेत ते. त्याची उदाहरणं देतात, पण करोडो समाज ज्या गोष्टी करतोय त्याची उदाहरणं मात्र दिली जात नाही. का बरं? द्यायला पाहिजेत.
बरोबर.
असदुद्दीन ओवैसींनी, मी त्यांचा राजकीय विचारधारेचा पूर्णपणे विरोधक आहे, मात्र या पहलगाममध्ये ज्या गोष्टी घडल्या त्यानंतर आतंकवादी अड्डे आपण उडवले, त्या सगळ्या एकूण विषयामध्ये असदुद्दीन ओवैसीच्या ज्या काही भूमिका होत्या त्या काबिले तारीफ होत्या, त्याला आपण नाकारू शकत नाही.
अच्छा. हां. त्यांची जी भूमिका होती. अच्छा. नाही, बरोबर.
मग या भूमिकाचा देखील स्वागत करणारा किती मोठ्या प्रमाणात समाज आहे.
बरोबर.
हिंदू समाजाविषयी मी नाही म्हणत आहे, हिंदू समाजाचा आधार घेऊन हे जे काही हिंदुत्ववादी वगैरे हे जे काही करण्याचा प्रयत्न करतात, हिंदू समाजाचा आधार घेऊन हिंदू समाजाची याला कुठल्याही पद्धतीची सहमती नाही.
हो, हो. स सर्वच. हो, हो. नाही. बरोबर.
समाजाची सहमती असती तर आज देशाची अवस्था वेगळी असते.
बरोबर.
समाज.